नमस्कार, जय जय रघुवीर समर्थ. आपणा सर्वांना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. श्रोते हो, आजपासून विश्वावसु नाम संवत्सर नावाचं हे नवीन संवत्सर अर्थात हिंदू नववर्ष सुरू होत आहे. आणि या वर्षाची सुरुवात ही आपल्याकडे आपण अभ्यंग स्नान करून, अर्थात दिवाळीमध्ये जसं आपण उटणं लावून आंघोळ करतो त्याप्रमाणे स्नान करून, त्यानंतर आपल्या घरच्या देवांची पूजा करून त्या ठिकाणी गुढी उभारून ब्रह्मध्वज ज्याला म्हणतात या ध्वजाची पूजा करून त्यानंतर पंचांगाचं पूजन आपल्याकडे केलं जातं. आणि हे आगामी वर्ष कसं असणार आहे यासाठी म्हणून हे संवत्सर फल श्रवण करण्याची प्रथा आहे. आणि हे संवत्सर फल आम्ही आपल्यासाठी या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ऐकवतो आहोत. तेव्हा आपल्या घराच्या देवाऱ्यासमोर बसा, पंचांगाचं पूजन करा, गणपती बाप्पाचं पूजन करा आणि प्रसन्न मनाने या येणाऱ्या संवत्सराचं फल आपण सगळे श्रवण करू. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. अथ संवत्सर फलम. स जयति सिन्धुरवदनो देवो यत्पाद पंकजस्मरणं वासरमणिरिव तमसां राशीन्नाशयति विघ्नानां. प्रारंभी श्री गजाननाचे स्मरण केले असता सूर्योदय होताच ज्याप्रमाणे तिमिर समूहांचा नाश होतो त्याप्रमाणे सर्व विघ्नांचा नाश होतो. तो सिंधुरवदन देव उत्कर्ष पावत आहे. नत्वा गणपतीन खेटान ब्रह्म विष्णु शिवात्मकान संवत्सर फलम वक्ष्ये सर्व कामार्थ सिद्धये. सर्व कार्याची सिद्धी होण्याकरता श्री गणपती, ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर यांना नमस्कार करून संवत्सर फल सांगतो. नूतन संवत्सर सुरू होते त्या दिवशी घरोघर ध्वज व तोरणे उभारावीत. मंगल स्नान करून ब्राह्मणासह देवांची व गुरुची पूजा करावी. स्त्रिया व मुले यांना वस्त्रालंकारांनी भूषित करून उत्साह करावा. ज्योतिषाचा सत्कार करून त्यांच्याकडून वर्षफल श्रवण करावे, म्हणजे हे वर्ष लाभप्रद होईल. प्रथम मंगल स्नान करून अमृतापासून उत्पन्न झालेल्या कडुनिंबाच्या कोवळ्या पानांचे चूर्ण करून पुढे सांगितल्याप्रमाणे भक्षण करावे, म्हणजे व्याधींचा नाश होऊन सुख, विद्या, आयुष्य व लक्ष्मी ही प्राप्त होतात. मिरे, हिंग, मीठ, ओवा व साखर यांच्यासह पुष्पासहित कडुनिंबाच्या कोवळ्या पानांचे चूर्ण चिंचेत कालवून रोगशांती होण्याकरता भक्षण करावे. पंचांगस्थ गणपतीचे, ब्राह्मण व ज्योतिषी यांचे पूजन करून याचकांना यथाशक्ती दानादिकांनी संतोषवून मिष्टान्न भोजन घालावे. नाना प्रकारची गीते, वाद्ये व पुण्यपुरुषांच्या कथा ऐकून दिवस घालवावा, म्हणजे संपूर्ण वर्ष हे सुखाने जाते. राजाचे फल श्रवण केले असता वैभव अचल होते. प्रधानाचे फल श्रवण केले असता कुशलता प्राप्त होते. अग्रधान्यशाचे फल श्रवण केले असता लक्ष्मी स्थिर होते. मेघाधिपतीचे फल श्रवण केले असता वाणी सुरस होते. रसाधिपतीचे फल श्रवण केले असता धार्मिक बुद्धी स्थिर होते. पश्चात धान्याधिपतीचे फल श्रवण केले असता दीर्घायुष्य प्राप्त होते.
चैत्रे पुण्यमये वसंत समये नव्यं फलं वार्षिकं नित्यं यः शृणुयात् अघौघदलनं चायुर्यशः श्रीकरं. वेधा विष्णुहरौ रवीन्दुमहिजाः सौम्यो गुरुर्भार्गवो मन्दो गुः सखिखश्च शत्रुदलनं कुर्वन्तु सर्वे ग्रहाः. प्रतिवर्षी वसंत ऋतूत पुण्यकारक अशा चैत्र महिन्यात नवीन वर्षफल श्रवण केले असता पातकांच्या ओघांचा नाश होऊन आयुष्य, यश व लक्ष्मी यांची वृद्धी होते. ब्रह्मा, विष्णू, महेश, रवी, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू व केतू हे सर्व शत्रूंचा नाश करोत. वर्ष प्रतिपदेच्या दिवशी जे भक्तिपूर्वक संवत्सर फल श्रवण करतात ते रोग, दुःख व दारिद्र्यरहित होऊन आनंदाने व धनधान्यांनी युक्त होतात. सूर्य तुमच्या आरोग्याची वाढ करो, चंद्र यशाची, मंगळ ऐश्वर्याची, बुध बुद्धीची, गुरु हा गौरवाची व शुक्र कोमल वाणीची वाढ करो. शनी आनंद व राहू बाहुबल देवो आणि केतू तुमच्या कुलाची उन्नती करो. तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्र श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, करणाच्या श्रवणाने सर्व इच्छा पूर्ण होतात. ज्योतिषाकडून नित्य पंचांग श्रवण केले असता सर्व सिद्धी प्राप्त होतात. स्वस्ति श्री सूर्य सिद्धांत मतेन समस्त जगत उत्पत्ती स्थितिलय कारण श्री महाविष्णोर्नाभि कमलोद्भवस्य वर्तमान ब्रह्मणः परमायुर्वर्षशतं तत्रार्धं यातम् उत्तर पंचाशदशब्दे प्रथममासे प्रथमपक्षे प्रथमदिवसे त्रयोदश घटिका द्विचत्वारिंशत्फलानि अक्षरत्रयञ्च गतम्. श्री सूर्य सिद्धांत मताने जगाच्या उत्पत्ती, संरक्षण व लय यांना कारणीभूत अशा श्री महाविष्णूच्या नाभिकमलापासून उत्पन्न झालेल्या ब्रह्मदेवाचे आयुष्य शंभर वर्षे आहे. त्यापैकी पन्नास वर्षे होऊन गेली. सांप्रत एकावन्नाव्या वर्षाच्या पहिल्या महिन्याच्या पहिल्या पक्षाच्या पहिल्या दिवसाच्या घटिका तेरा, पळे बेचाळीस आणि तीन अक्षरे होऊन गेली. चार युगे एक हजार वेळा येऊन गेली म्हणजे ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो. तेवढ्याच लांबीची त्याची एक रात्र असते. ब्रह्मदेवाच्या एका दिवसात चौदा मनु होतात. त्यांची नावे स्वायंभुव, स्वारोचिष, उत्तम, तामस, रैवत, चाक्षुष, वैवस्वत, सावर्णी, दक्ष सावर्णी, ब्रह्मसावर्णी, धर्मसावर्णी, रुद्रसावर्णी, देवसावर्णी, इंद्रसावर्णी. त्या एक एक मनूत एकाहत्तर महायुगे होतात. एका महायुगाची वर्षे त्रेचाळीस लक्ष वीस हजार आहेत. याप्रमाणे चाक्षुष पर्यंत होऊन गेले. चालू असलेले वैवस्वत मन्वंतर सातवे आहे. वैवस्वत मन्वंतरातील सत्तावीस महायुगे जाऊन अठ्ठावीसावे महायुग चालू आहे.
कृतयुगाची वर्षे सतरा लक्ष अठ्ठावीस हजार तर त्रेतायुगाची वर्षे बारा लक्ष शहाण्णव हजार, द्वापार युगाची वर्षे आठ लक्ष चौसष्ट हजार, सांप्रत चालू असलेल्या कलियुगाची वर्षे चार लक्ष बत्तीस हजार. तन्मध्ये षटशकर्तारः. आदौ इंद्रप्रस्थे युधिष्ठिरशकः चतुश्चत्वारिंशदधिकत्रिसहस्रयुताब्दाः. द्वितीय उज्जयिन्यां विक्रमस्तस्य शकः पञ्चत्रिंशदधिकशतयुताब्दाः. तृतीयः प्रतिष्ठाननगरे शालिवाहनस्तस्य शकः अष्टादशसहस्रवर्षाणि. चतुर्थो वैतरण्यां विजयाभिनन्दनस्तस्य शकः दशसहस्रवर्षाणि. पंचमो गौडदेशे धारातीर्थे नागार्जुनस्तस्य शकः चतुर्लक्षवर्षाणि. षष्ठः करवीरपत्तने कर्नाटके कल्क्यवतारः तस्य शकः एकविंशत्यधिकाष्टाशतमिताब्दाः. कलियुगामध्ये सहा शककर्ते आहेत. प्रथम इंद्रप्रस्थात युधिष्ठिर झाला, त्याचा शक तीन हजार चौवेचाळीस वर्षे. दुसरा उज्जैनीत विक्रम झाला, त्याचा शक एकशे पस्तीस वर्षे. तिसरा पैठण येथे शालिवाहन, त्याचा शक अठरा हजार वर्षे. चौथा वैतरणी नदीचे काठी विजयाभिनंदन होईल, त्याचा शक दहा हजार वर्षे. पाचवा गौड देशात धारातीर्थी नागार्जुन होईल, त्याचा शक चार लक्ष वर्षे. सहावा कोल्हापूर प्रांतात कल्की होईल, त्याचा शक आठशे एकवीस वर्षे. कलियुगाच्या एकंदर वर्षातून पाच हजार एकशे सव्वीस वर्षे मागे पडली व चार लक्ष सव्वीस हजार आठशे चौऱ्याहत्तर वर्षे शिल्लक आहेत. या विश्वावसू नाम संवत्सरात पाऊस थोडा पडेल, पिकांची आणेवारी कमी राहील, रोगराई वाढेल, धनसंपत्ती कमी होईल. राजादी फलांची व्यवस्था. राजाचे फल सौराष्ट्र, पंजाब, उत्तर प्रदेशाचा ईशान्य भाग, वऱ्हाड, विदर्भ, दिल्लीच्या पूर्वेकडील प्रदेश आणि पाटणा इत्यादी ठिकाणी. प्रधानाचे फल बंगाल प्रांतामध्ये, मेघाधिपतीचे फल बिहार व जबलपूरचे बाजूस, तसेच गंगेच्या दक्षिणेस व गंगा आणि शोण यांच्या संगमाच्या पूर्वेस. धान्यस्वामीचे फल गुजरातमध्ये, आर्द्रा प्रवेशाचे फल विंध्य पर्वताच्या दक्षिण भागी, रसाधिपतीचे फल कोकण, मध्य प्रदेश आणि राजस्थान यामधील भूभाग. अर्घेशाचे फल आंध्र प्रदेशात, सेनेशाचे फल पंजाब व काश्मीरमध्ये, निरसेशाचे फल दिल्ली व पंजाबचा उत्तरेकडील प्रदेश, फलाधिपतीचे फल गुजरात व सौराष्ट्रमध्ये. राजा रवी असल्याने धान्य, फुले, फळे कमी पिकतील, चोरांची भीती वाढेल, पाणी कमी मिळेल, रोगराई वाढेल. मंत्री रवी आहे म्हणून पाणी आणि धान्य कमी मिळेल, महागाई वाढेल, रोगराई आणि चोर यामुळे लोकांमध्ये भीती निर्माण होईल.
मेघाधीप रवी असल्याने पाऊस तुरळक पडेल. धान्य आणि फुले कमी मिळतील. चोर, उंदीर व रोगराई यापासून लोकांना त्रास होईल. खरीपाचा स्वामी बुध असल्याने पाणी विपुल प्रमाणात मिळेल. धनधान्य आणि संपत्ती वाढेल. लोक सुखी आणि समाधानी राहतील. रसांचा अधिपती शुक्र आहे म्हणून मीठ, ऊस, तीळ व जवस हे पदार्थ थोडे होतील, मात्र पाणी मुबलक मिळेल. रब्बीचा स्वामी चंद्र असल्याने पाऊस चांगला पडून दूध, फुले, फळे यांची समृद्धी होईल. लोकांची संपत्ती वाढेल. निरसांचा अधिपती बुध असल्याने पाचू वगैरे रत्ने व कडधान्ये विपुल होतील. आर्द्रा प्रवेश हा ज्येष्ठ कृष्ण द्वादशी रविवारी अर्थात बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजून एकोणावीस मिनिटांनी सूर्य आर्द्रा नक्षत्रात प्रवेश करतो. त्याचं फल लोकांमध्ये सुख समाधान वाढेल, जनावरांना त्रास होईल, रोगराई वाढेल. यावर्षी नीलक नावाचा मेघ असल्याने पाऊस चांगला पडून धनधान्य मुबलक होईल, लोक आनंदी राहतील. यावर्षी वासुकी नावाचा नाग असल्याने पर्जन्यमान चांगले राहील, पिके चांगल्या प्रकारे येतील. पशुपालक यम आहे म्हणून पाऊस कमी पडेल. गवत चारा कमी होईल, जनावरांना उपद्रव होईल, लोक दुःखी होतील. मेघनिवास परिटाचे घरी असून रोहिणी नक्षत्र तटावर पडले आहे, त्यामुळे पाऊस पुष्कळ पडेल, धनधान्याची समृद्धी होईल. यावर्षी दोन आढक म्हणजे पर्जन्यमान साधारण असून त्यापैकी सहा भाग नद्या व पर्वत यावर आणि चार भाग भूमीवर याप्रमाणे इंद्र वर्षाव करील. तिथींच्या श्रवणाने लक्ष्मी प्राप्त होते. वाराच्या श्रवणाने आयुष्याची वृद्धी होते. नक्षत्राने पातक जाते. योगाने रोगांचे निवारण होते. करणाच्या श्रवणाने चिंतित मनोरथ सिद्ध होतात. सर्वांच्या श्रवणाने नित्य गंगा स्नानाचे फळ मिळते. हे शुभकारक वर्षफल संवत्सरारंभाच्या दिवशी जे भक्तीने श्रवण करतील ते वर्षभर सुखी होतील. इति संवत्सरफलम संपूर्णम. श्री गजाननार्पणमस्तु. शुभम भवतु. जय जय रघुवीर समर्थ.